नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलेला आहे. सकाळचे साडेसात वाजलेत. साडेसात वाजता आपण व्हिडिओ कव्हर करतोय. आज तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा सांगोला म्हैस बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. आपण प्रत्येक रविवारी सांगोला म्हैस बाजार आणि शुक्रवारी घोडेगावचा म्हैस बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर तुम्ही कोणत्या भागातून, कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या गावात सध्याला म्हशीच्या दुधाला काय रेट चालू आहे ते कमेंट करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते पण कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या म्हशी आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. किती वेळ येताजे?
होय, दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा
हां, दुसऱ्यांदा आहे. बघू शकताय दुसऱ्या वेताचे मोठ्या मापाची म्हैस आहे.
दुसऱ्यांदा.
किती दिवस टाइम आहे? कास अजून भरपूर निघणार आहे. टाइम किती आहे?
दहा दिवस,
दहा दिवस टाइम आहे. दुसऱ्या वेताला आहे.
दहा दिवस टाइम आहे, दहा दिवस.
काय पिळले पहिला रो?
बारा लिटर.
बारा लिटर पहिला रो पिळलेले. दहा दिवस टाइम आहे हिला. काय सांगताय इथं?
हा, सांगायला एक चाळीस.
काय सांगताय? एक चाळीस. कुठलं गाव?
विमानगर.
विमानगर. काय होईल फायनल?
फायनल एक पंचवीस.
एक पंचवीस.
हा,
एक लाख पंचवीस हजार फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
एकोणनव्वद पंच्याहत्तर
एकोणनव्वद पंच्याहत्तर
एकवीस झिरो तीन चौऱ्याऐंशी.
एकवीस झिरो तीन चौऱ्याऐंशी. किती वेळ आलाय हो ही? किती वेळ आलाय? पहिला रोज आहे काय? पहिलं रेडी. दाताला कसे? चौशे. किती दिवस टाइम आहे हिला? आठ दिवस टाइम आहे. पहिला रो चार दात. गाव अकलूज. काय सांगता इथं?
हे एक पाच.
एक लाख पाच. काय होईल फायनल? लाख रुपये. आणि ही ही कशी दाताला? ही चार दात. हिला किती टाइम आहे अजून?
आठ दिवस.
आठ दिवस. हिचं काय सांगताय?
एक लाख.
एक लाख. फायनल हिचं कसं होईल?
पाच एक हजार कमी होते.
पाच हजार कमी होतील. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर नव्वद बावन्न
नव्वद पंच्याण्णव बावन्न सत्याऐंशी सत्याऐंशी
नव्वद पंच्याण्णव बावन्न सत्याऐंशी सत्याऐंशी.
सत्याऐंशी सत्याऐंशी
आठ लिटर पिळली, आठ नऊ लिटर. पंच्याण्णव हजार फायनल.
हा, पंच्याण्णव फायनल.
दुसऱ्या वडाई पुढं जरा. किती पिळले पहिला रो? पहिला रो दहा लिटर पिळले. दुसऱ्या त्याला म्हैस आहे. किती टाइम आहे अजून हिला? दहा बारा दिवस टाइम आहे अजून. कुठलं गाव? गाव कुठलं? इंदापूर. काय सांगता इथं? एक दहा. फायनल काय होईल?
पंच्याण्णव. मोबाईल नंबर सांगा की. शहाण्णव नव्याण्णव झिरो एक बेचाळीस ब्याऐंशी. ठीक आहे. दुसऱ्या येताची म्हैस आहे. कुठली जाती ते? दुग्गल. दुसऱ्या येताची दुग्गल म्हैस आहे, होऊ शकताय. पहिला रू काय पिळे? पहिला रू बारा लिटर पिळे. दुसऱ्या येताला आहे दुग्गल आहे, म्हैस बघू शकताय. दहा दिवस टाइम आहे अजून याला. हो मालक, काय सांगितले याचं? किंमत काय सांगितली? एक लाख वीस. काय अपेक्षा आहे फायनल? लाखाची. कुठलं गाव? इंदापूर. मोबाईल नंबर सांगा की. त्र्याण्णव एकोणसाठ एकोणसत्तर चव्वेचाळीस सेहेचाळीस. तिसऱ्या येताची किती पिळले दुसऱ्याला? तिसऱ्या येताची म्हैस आहे, बघू शकताय. दुसऱ्या येताला किती पिळले ही? दुसऱ्या येताला किती पिळले?
दुसऱ्या एकाला सहा सहा पिळे.
बारा लिटर. किती टाइम आहे अजून याला? पंधरा दिवस. कुठलं गाव? अकलूज. काय सांगता हिचं?
ही सांग एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. काय होईल फायनल? फायनल काय होईल? एक वीस पर्यंत, एक लाख वीस पर्यंत द्यायचे. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस चौसष्ट डबल झिरो एकोणचाळीस. हे किती वेळात आलाय?
तो बी तिसरा आहे.
तिसऱ्याला. हे दुसऱ्याला किती पिळे?
ते तेरा लिटर दूध दिले.
तेरा. दुसऱ्याला तेरा लिटर पिळे. तिसऱ्या वेताला आहे. टाइम आहे म्हशीला अजून. तेरा लिटर पिळलेले. आता तिसऱ्या वेताला वेळ झाले. हे जर काय सांगितलं? किंमत काय सांगितली?
त्याला एक चाळीस सांगतो.
एक चाळीस.
ते बेश.
कशी द्यायची फायनल?
अरे म्हैस काय आहे, खाली कुठे जर्सी गाई यायची.
तुझे काय केवढी एवढी एवढी म्हैस आहे.
अरे म्हैस असते गुजरात.
कशी द्यायची फायनल?
त्याला एक वीसला घ्यायची.
एक वीसला. मोबाईल नंबर सांगा की.
एकोणऐंशी बहात्तर अठ्ठ्याहत्तर सहासष्ट छत्तीस.
एकोणऐंशी बहात्तर अठ्ठ्याहत्तर सहासष्ट छत्तीस. पहिला रो आहे काय दाताला? पहिला रो दोन दात आहे. किती दिवस टाइम आहे हिला? टॉपची रेडी बघू शकताय.
दहा पंधरा दिवस.
हा, दहा पंधरा दिवस. पहिला रो दोन दात, दहा बारा दिवस टाइम आहे रेडीला. कुठलं गाव दादा? गाव कुठलं आहे?
गाव बाबा असो बारामती.
आसो बारामती. काय सांगितली किंमत हिची?
ह्याची किंमत एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये. किती पिळल पहिला रो? दहा लिटर पिळल.
एक लाख चाळीस हजार. काय होईल हिचं फायनल? काय होईल?
फायनल एक वीस.
एक लाख वीस हजार. मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव सहासष्ट
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो सहा
झिरो सहा पासष्ट झिरो दोन.
पासष्ट झिरो दोन. किती वेळात आला ही?
हे पहिला रोज आहे चार तास.
पहिल्यावर चार दात. हिला किती टाईम आहे?
ह्याला दहा
हा, पंधरा दिवस टाईम आहे. पहिला रू चार दात, पंधरा दिवस टाईम आहे अजून रेडीला. काय सांगता हिचं?
ह्याचे एक पस्तीस.
एक लाख पस्तीस. काय होईल हिचा फायनल रेट?
ह्याचे एक पंधरा पत्र देऊ.
एक लाख पंधरापर्यंत. मोठ्या मापाची. मोबाईल नंबर सांगा एकदा.
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो सहा पासष्ट झिरो दोन.
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो सहा पासष्ट झिरो दोन. दुग्गल आहे, बघू शकताय दुग्गल म्हैस. किती वेळात आलाय? पोटातलं दुसरा आहे. किती टाइम आहे हिला? दहा दिवस. दहा दिवस टाइम आहे. पहिला रो किती पिळले? सात लिटर. फिरवा की. पहिला रो सात लिटर पिळले. कुठलं गाव? बारामती. काय सांगता हिचं?
नव्वद हजार.
नव्वद हजार. फायनल काय होईल?
पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत.
पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत होईल फायनल हिचं. नव्वद हजार किंमत सांगितली, पंच्याहत्तर ऐंशी फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याऐंशी ऐंशी त्र्याऐंशी ऐंशी ब्याऐंशी शहात्तर बत्तीस.
किती? त्र्याऐंशी ऐंशी ब्याऐंशी शहात्तर बत्तीस. किती वेळ आलाय हो ही?
हे दुसऱ्या हाताला आहे.
दुसऱ्या येताला.
बघा,
दुसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे हिला?
दहा दिवस किती बघा, दहा दिवस.
दहा दिवस. किती पिळले पहिला रो?
बारा लिटर पिळलेले दोन टायमात.
दोन टायमाचं बारा लिटर पहिला रो पिळे, दुसऱ्या येताला वेळेला झाले. काय सांगता हिचं?
सांगा एक पंधरा
एक पंधरा. एक लाख पंधरा हजार सांगायला. काय होईल फायनल?
फायनल देऊ की आलं गिराक देतो हिसाबात.
हिसाबा. कुठलं गाव?
होय, बारा लिटर गॅरंटी. आम्ही इंदापूरचं, इंदापूरचं.
दुधाय बोलेत. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव एकोणसाठ वीस डबल झिरो त्रेसष्ट
त्र्याण्णव एकोणसाठ वीस डबल झिरो त्रेसष्ट.
त्रेसष्ट.
किती वेळ येताचे? तिसऱ्यांदा. पंढरपूर आहे काय? तिसऱ्या येताची म्हैस आहे. कुठलं गाव? इंदापूर. तिसऱ्या येताचे. किती पिळले दुसऱ्याला? दुसऱ्या येताला किती पिळले? तीन तीन लिटर. सहा लिटर दुसऱ्या येताला पिळले. टाइम आहे हिला. किती सांगता हिचं? पंच्याहत्तर हजार. काय होईल फायनल?
पासष्ट हजाराला द्यायचे फायनल. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांगा. अठ्ठ्याहत्तर एकवीस झिरो सात सत्त्याण्णव चौतीस.
दिलं नाही मामा
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मशीनच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण थांबा, एक म्हैस राहिले. अं, किती वेळात आलाय?
काय तिसऱ्या हाताने येईल.
तिसऱ्या आता लिहिली आहे. किती दूध आहे हिला?
तिला आता दोन टायमाला सात लिटर आहे की.
आता सात लिटर. खाली काय आहे? रेडी आहे. दोन टायमाला सात लिटर दूध आहे. दहा बारा दिवस येऊन झाले. काय सांगता येईल किंमत?
किंमत पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. काय होईल फायनल?
फायनल पासष्ट.
पासष्ट हजार. कुठलं गाव?
आमचं विटा.
विटा. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव बावीस
अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस सहासष्ट अठ्ठ्याण्णव. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण मशीनच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट नक्की करा. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.